T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
Kondhwa N I B M road Anandwan foundation आयोजित भव्य वृक्षारोपण क- उपक्रम आनंदवन सहा N I B M road येथे आज माननीय श्री सतीशजी गोवेकर साहेब, राष्ट्रपती शौर्य पदक विजेते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नगरसेविका नंदाताई नारायण लोणकर नारायण लोणकर, शासन नियुक्त नगरसेवक पुणे महानगरपालिका राजेंद्र काशीनाथ भिंताडे, माजी स्वीकृत नगरसेवक संजय लोणकर, कुमार अक्कल, भूपेंद्र संतोष गोरड, हनुमंत लोणकर, संजय माने, शाळेतील विद्यार्थी, N I B M Kondhwa Undri भागातील सोसायटी मेंबर नागरिक कुमार अक्कल, भूपेश शर्मा यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.